कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असताल. तर गाईस, मी आता आले ठाण्याला. तर बघू शकता तुम्ही ठाण्याचं. तर गाईस, मी आता आले ठाण्याला. तर चला, मी जाणार आहे आता घड्याळ घ्यायला तर शॉपमध्ये. तर चला, मी तुम्हाला दाखवते कुठला घड्याळ घेणार आहे आणि त्याच्या पुढे मी कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, ते सगळं तुम्हाला मी दाखवते. तर चला, आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. आणि सिद्धांचे बाबा पण थोडे पुढे गेले. तर बघा, इथे येऊ बघा किती गर्दी आहे. भाऊबीज असल्यामुळे फार गर्दी आहे. स्काय वॉक आहे मस्तपैकी. आम्ही वरती आलोय, स्काय वॉकच्या वरती आलोय. तर इथे सिद्धांचे बाबा पण आहेत. तर चला, आता आपण इकडनं असं उतरूया खाली.
मम्मी, चणे घ्यायचे?
नको सने. बघा, आता आपण इथनं उतरूया खाली असं.
चणे घ्यायचे?
नको नको चणे. तर चला, आता आपण असं उतरून चाललोय खाली. तर आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू. खाली बघा, आम्ही आलो आता खाली रिक्षा स्टँडच्या इकडे आलोय. इथे टॅक्सी पण आहे आणि रिक्षा पण आहे. तर एवढी गर्दी आहे ना, फार गर्दी आहे. बघा किती गर्दी आहे,
मम्मी, चला.
खूप गर्दी आहे रिक्षासाठी. तर एवढी गर्दी आहे ना, फारच गर्दी आहे रिक्षासाठी, खूपच गर्दी आहे रिक्षासाठी.
मम्मी, चला.
बघा, एवढी गर्दी आहे भाऊबीजला. अजून आता तर दुपारच आहे, अजून संध्याकाळ असलं तर किती गर्दी येईल बाई, काही सांगता येत नाही. फार गर्दी होईल संध्याकाळची. तर चला, व्हिडिओ आपला असाच. आम्ही आलो ह्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी, मिसळ मेजवानी. बघा, इथे हा मस्तपैकी छान आहे बघा, मिसळ मेजवानी. तिथे आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे नाश्ता करायला ठाण्याला उतरून. तर बघू सिद्धांतच्या बाबाने काय करत. सिद्धांतच्या बाबांनी मागवले मिसळ पाव, सिद्धांनी मागवले पावभाजी आणि मी पण मागितले मिसळ पाव. तर चला, आम्ही आता खातोय, कारण घरातनं जेवून नव्हतं निघलेलं, तसंच निघालेलो लवकर लवकर. तर इथे नाश्ता करतो आम्ही आता खा आणि मग आपला व्हिडिओ आपण असंच कंटिन्यू ठेवू. मस्त आहे. तर आपण आता असं थोडंसं शूट करूया.
तर गाईज, आता आम्ही चाललोय टायटॅनिकच्या दुकानमध्ये, टायटॅनिकच्या शोरूम मध्ये. मग मम्मीला गडाला घ्यायचंय म्हणून. बघा, इथं ट्रॅफिक आहे, इथे ट्रॅफिक आहे भेंडी, चालतच येत नाही. तर चला गाईज, तुम्हाला टायटॅनिकच्या शोरूम मध्ये भेटू.
शूट कर, आमचं शूट कर. इथे दाखव, हे दाखव.
या बॉय.
हे बघ. तर गाईस बघा, इथे आता आपण सिद्धांतच्या बाबाने मला हा गिफ्ट म्हणून हा घड्याळ दिलाय.
मम्मीने हा घड्याळ.
गुढी आपल्या ह्याचं काय कालचं झालंय, पाडव्याच्या निमित्त मला सिद्धांतच्या बाबाने गिफ्ट दिलं. तर बघा, छान आहे की नाही? मस्त आहे.
छान गिफ्ट.
टायटन शोरूममध्ये आलो आम्ही इथे. ते इकडे कर. टायटन शोरूममध्ये आलो आणि इथे वॉच घ्यायला आलो. तर सिद्धांतच्या बाबांनी मला हा पाडव्याचा गिफ्ट दिलाय.
इथं पॅकिंग होते, बिलिंग होते.
उनका वैसे तो पसंद आएगी, इन केस नहीं आई तो एक्सचेंज करना वो. हाँ, वो तो पता है.
इथं गर्ल्ससाठी आणि बॉईजसाठी पण आहेत.
बाबांचं माझं बस झालं, जास्त व्हिडिओ वाढवू नकोस.
चला गाईस, व्हिडिओ असंच. आता आपण आलो टायटनच्या शोरूममध्ये, बघू शकतात. आता आपण इथं मम्मीला घड्याळ बघू. चला गाईस, आपण मम्मीला घड्याळ सिलेक्ट करू. व्हिडिओ असंच कंटिन्यू ठेवू.